नमस्ते. आज आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भारतीय लोकशक्ती पार्टी या आपल्या पक्षाच्या वतीनं आपण आज फॉर्म भरलेला आहे कलेक्टर ऑफिस कोल्हापूर या ठिकाणी. तर आज आपण पाहिलात तर लोकशाही विरुद्ध हिटलरशाही, हुकुमशाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून लोकशाही टिकवायची असेल तर आपल्यासारख्या नवजवान युवकांना निवडून देऊन त्यांना आपलं काम करण्यासाठी, आपली सेवा देण्यासाठी ही संधी या जनतेनं दिली पाहिजे. आणि म्हणूनच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनतेनं आपल्यावर विश्वास ठेवला, आपल्याला आशीर्वाद दिला, म्हणूनच आपण आज हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म भरलेला आहे. कारण हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणतः 15 ते 16 लाख मतदार आहेत आणि त्यांच्या समस्या देखील विविध समस्या आहेत. आजपर्यंत या प्रस्थापितांनी या कोणत्याही माझ्या उमेदवाराच्या समस्या तर दूर केल्या नाहीत, किंबहुना त्यांना अजून छळण्याचं काम हे करण्यात आलं. उदाहरणार्थ जर आपण इचलकरंजीचं पाहिलं तर इचलकरंजीला आज देखील आपल्याला त्यांना पाणी मिळत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी चवदार तळ्यावरती आंदोलन घेतलं होतं, पण आज देखील आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली, पण इचलकरंजीसारख्या या माझ्या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये लोकांना पाण्यासाठी वनवन फिरावं लागतं, किंबहुना घाणेरडं दूषित पाणी प्यावं लागतं. आणि म्हणून यासाठी आपल्याला काम करायचं आहे, जोमानं काम करायचं आहे. सोबत इचलकरंजीमध्ये विशिष्ट रूपानं मतदार किंवा कामगार वर्ग आहे आणि म्हणून आपण गेल्या 2 महिन्यापूर्वी आपण त्यांच्यासाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन व्हावं म्हणून आपण एक अर्ज देखील दाखल केलेला आहे. तो अर्ज आपण मुख्यमंत्री, राज्यपाल आणि कामगार मंत्री या सर्वांना आपण तो अर्ज दिलेला आहे. का? कारण हे जे आपले कामगार वर्ग आहेत, हे जे आपले कामगार बंधू आहेत, यांना कुठेतरी न्याय मिळावा यासाठी आपण तो अर्ज दाखल केलेला आहे आणि निश्चितपणे आपण त्याचा फॉलोअप घेत आहोत. आणि येणाऱ्या आपण मे जून महिन्यामध्ये जसा आपला निकाल लागेल, लगेचच आपण आपला निकाल लागला, आपला विजय झाल्या झाल्या आपण या कामगार बंधूंसाठी लगेचच हे जे कल्याणकारी महामंडळ आहे ते स्थापन करायचं आहे. राहिला प्रश्न हातकणंगले विधानसभा मतदारसंघ, तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये क्रीडा संकुलाची गरज आहे. MPSC UPSC करणारे विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. त्यांना तिथं आपल्याला कसं प्रशिक्षण मिळेल, शासकीय प्रशिक्षण कसं मिळेल याची आज गरज आहे. शेतकरी वर्ग आहे, महिला वर्ग आहे, उद्योजक वर्ग आहे, या सर्वांसाठी काम करणं आज तिथं आपल्याला क्रमप्राप्त आहे. सोबत आपण जर पलीकडे शाहूवाडी जर आपण बघितलं तर शाहूवाडी हा डोंगराळ भाग आहे, दऱ्याखोऱ्यातला भाग आहे. तिथं वाड्या वस्त्यांवरती लोकं राहतात आणि आज देखील ते आदिमानवासारखं आदिवासी जीवन जगतात. ना त्यांना व्यवस्थित लाईट मिळते, ना त्यांना खायला प्यायला अन्न मिळतं, ना आरोग्यसेवा मिळते. आणि म्हणून आपल्याला शाहूवाडीसारख्या ठिकाणी देखील काम करायचं आहे आणि जोमानं काम करायचं आहे. तिथं आपल्याला आरोग्यसेवा प्रत्येक धनगरवाडा आणि वाड्या वस्तीवरती पोहोचवायची आहे. तिथं आपल्याला हे लाईट जी आहे ते आपल्याला तिथं लाईट प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवायची आहे. तिथं रस्ते करायचे आहेत, कारण आपण बघितलं तर त्या ठिकाणी अजिबात रस्ते नाही आहेत.
6 महिने ते 1 वर्षापूर्वी आम्ही अशाच एका गरोदर मातेची डिलिव्हरी आम्ही झोळीत घेऊन तिची डिलिव्हरी केलेली आहे. इतकं वाईट आज शाहूवाडीची परिस्थिती आहे आणि तिथले प्रस्थापित आज देखील त्यांचा प्रश्न सोडण्याचा कोणत्याही त्यांचा मनसुबा नाही आहे असं दिसत आहे. आणि म्हणून आपण निवडून आल्यानंतर हे जे शाहूवाडी आहे याचे कायापलट करण्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. बाजूलाच आपला शिरोळ तालुका आहे. शिरोळ तालुका देखील शेतकऱ्यांसाठी शेतकरी आणि शेतवर्ग हा जास्त आहे. तिथं शिरोळ तालुक्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतं आहे. तर याची आज आपल्याला विचार करणं गरजेचं आहे की कॅन्सरचं प्रमाण का वाढत आहे, त्याची कारणं काय आहेत आणि आपल्याला शासनामार्फत जे काही कॅन्सरचे रुग्ण आहेत त्यांना मोफत, विना अनुदानित आणि त्वरित कसे उपचार मिळतील यासाठी आपल्याला तिथं पावलं उचलायची गरज आहे. सोबत शेतकऱ्यांना दुप्पट त्यांचा इन्कम दुप्पट, त्यांची आय दुप्पट कशी होईल याची देखील आपल्याला खातरनिशा करायची आहे. कारण आज आपण जर बघितलं, हे जे भाजप सरकार होतं यांनी सांगितलं होतं की किसान की आय दुगनी करेंगे, पण दुगनी तर झाली नाही, पण किसान आत्महत्या जास्त व्हायला लागल्या. म्हणून आपल्याला या संदर्भात देखील आपल्याला काम करायचं आहे. सोबत इस्लामपूर असेल, वाळवा असेल आणि शिराळा असेल, हे जे आपले विधानसभा मतदारसंघ आहेत इथे देखील आपल्याला जोमाने काम करायचं आहे. आणि म्हणून आपल्याला शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, आपले महिला, बालक, शिक्षण या सर्व आणि सर्व या घटकांना आपल्याला आज प्रत्येक ठिकाणी काम करण्याची गरज आहे. आपण जर आज जिल्हा परिषदेची शाळा बघितल्या तर जिल्हा परिषदेची शाळेची आज इतकी दुरावस्था झालेली आहे आणि म्हणून आमचे जे पालक आहेत, जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्यावरती प्रायव्हेट स्कूलमध्ये जाऊन शिक्षण घेण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्यावरती जो भरमसाठ पैशांचा मारा होतो याला सर्वस्व फक्त आणि फक्त हे शासन जबाबदार आहे. कारण आमदनी आठआणे आणि खर्चा रुपया अशी आज भानगड झालेली आहे. म्हणून आपण हा विजन घेऊन पुढे निघतोय की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आधुनिकीकरण कसं करता येईल, तिथं आपल्याला प्रोजेक्टरवरती कसं शिकवता येईल, तो आपल्याला शिक्षणाचा स्तर कसा वाढवता येईल याच्यावरती आपल्याला प्रयत्न करायचा आहे, याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. आपले जे युवक आहेत त्यांना रोजगार कसा मिळेल याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. जे आपले शेतकरी आहेत त्यांचं उत्पन्न कसं जास्तीत जास्त त्यांना मिळेल, त्या उत्पन्नातून त्यांना लगेच कसा आपल्याला फायदा देता येईल याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. जे आपले MPSC UPSC करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला नवनवीन योजना, उदाहरणार्थ त्यांना प्रशिक्षण, अभ्यासासाठी तुमचे लायब्ररीज, फ्री पुस्तकं आणि प्रशिक्षण, जे पोलीस भरती असतं त्यांच्यासाठी प्रशिक्षण हे विनामूल्य कसं आपल्याला देता येईल याच्यावरती आपल्याला भर द्यायचा आहे. जी आपली रणरागिणी आहे, जी आपली हाऊसवाईफ्स आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांना विविध त्यांच्या ज्या समस्या आहेत, आपले छोटे छोटे बचत गट असतील, शासनाची योजना असतील, हे त्यांच्या तळागाळापर्यंत कसं आपल्याला पोहोचवता येईल आणि त्यांचा विकास कसा करता येईल याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. कारण या विविध प्रश्नावरती आजपर्यंत जे जे काय लोक निवडून आले त्यांनी या प्रश्नावरती अजिबात काम केलं नाही. फक्त थोपांड खोट्या आश्वासनं दिली, भूलथापा दिल्या आणि निवडून आल्यानंतर जनतेला विसरून गेले. आणि मग निवडणूक जवळ आल्या की फ्लेक्स लावायचे, बोर्ड लावायचे की 8,200 करोड मंजूर केले, 1,000 करोड मंजूर केले. ते धर्तीवरती तर दिसत नाहीत, ऑन ग्राउंड तर दिसत नाहीत, फक्त फ्लेक्स दिसतात. आणि म्हणून फ्लेक्सवरती कोणीही नेता होत नसतो आणि नेता होण्यासाठी तुम्हाला ग्राउंडवरती लोकांची कामं करावी लागतात, तरच तुम्ही लोकांच्या मनात राजा म्हणून राहू शकत असता. आणि आज या एवढ्या भयान परिस्थितीमध्ये निश्चितपणे लोकांनी पण ठरवलेलं आहे की आता बदलाव आणायचा आहे आणि नवीन चेहरा निश्चितपणे पुढे घेऊन यायचा आहे. कारण ही काळाची गरज भासलेली आहे. कारण काका झाला की पुतण्या, आणि ही जी लोकं म्हणतात घराणेशाही, आणि हीच परत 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 त्याच लोकांना तिकीट देतात आणि जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते फक्त चटया उचलायचेच कामं करतात. आणि म्हणून आता कार्यकर्त्यांच्या पण लक्षात आलेलं आहे आणि सामान्य जनतेच्या पण लक्षात आलेलं आहे की खरं काय, खोटं काय, कोण फसवं, कोण चांगलं. एखाद्याला आपल्याकडं ओढायचं असेल तर त्याच्यावर ईडी लावायची, CBI लावायची, अशा विविध चौकशा लावायच्या आणि त्याला आपल्याकडं ओढून घ्यायचं आणि सांगायचं की अबकी बार 400 पार. अरे 400 पार सोडा, तुम्ही 4 तरी पार करा. कारण जे काही तुम्ही घेतलेलं आहे ते तुमच्या पक्षाचे नसून इतर पक्षातनं तुम्ही कॉप्ट केलेले आहेत. जे त्या पक्षाचे झालेले नाही ते तुमच्या पक्षाचे कसे होतील? आणि जर खरंच तुम्हाला लोकशाही टिकवायची असेल तर तुम्ही खऱ्यापणाने इलेक्शन लढा, खऱ्यापणाने या निवडणुकीत सामोरे जावा. जे जनतेचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती सामोरे जावा, जनतेला तुम्ही उत्तरं द्या. आज बेरोजगारीवरती उत्तरं द्या, महागाईवरती उत्तरं द्या, काळा पैशावरती उत्तर द्या. किती काळा पैसा परत आला? नीरव मोदींनी 15,000 करोड रुपये घेऊन गेले, त्यातले किती पैसे परत आले? तर नीरव मोदींना रेड कॉर्नर नोटीसमधून देखील बाहेर काढलं आणि यामुळे आमचे जे सामान्य जनता आहे त्यांचा जो 15,000 करोड रुपये होता तो आता परत येण्याचे पूर्णतः मार्ग बंद झालेले आहेत. आज फिस्कल डिफिसिट किती आहे याच्यावरती बोला, पण याच्यावरती हे बोलायला अजिबात तयार नाहीत. यांना फक्त राजकारण करायचं आहे, ते जाती जातीचं राजकारण करायचं आहे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आपली वोट बँक निर्माण करून आपल्याला सत्तेत येऊन परत हे सर्व विस्कळीत करायचं आहे. पण आता जनता शाणी झालेली आहे आणि त्यामुळं जनता निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे. आणि माझ्या जनतेने माझ्यावरती दिलेला जो आशीर्वाद आहे, माझ्या जनतेने जो माझ्यावर ठेवलेला विश्वास आहे, त्या विश्वासाला मी पात्र राहीन आणि निश्चितपणे आपण बहुमताने निवडून येऊ असं मला आज सांगायचं आहे, अशी मला आज ग्वाही द्यायची आहे. कारण माझ्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लोकांनी मला इथं पाठवलेलं आहे.
बाहेर आज आपल्याला आत सोडता आलं नाही म्हणून आपली जनता आपली बाहेर वाट बघत आहे आणि हीच जनता आपल्याला आशीर्वाद दिलेली आहे की निश्चितपणे उद्याच्या इलेक्शनमध्ये आपलाच विजय होईल, याच्यात दुमत नाही.